नमस्कार मित्रांनो, welcome back to new blog. तर आज आहे संडे. आमचा ब्लॉग स्टार्ट होतोय संध्याकाळी 7:30 वाजता, कारण आमची खूप सारी कामं होती सकाळपासूनची, ती आम्ही केली.
7:30ला. हां,
4 वाजता मी झोपलो होतो. या बाईला मी सांगितलं होतं की मला 1 तासाने उठव, पण 1 तासाने उठवेल तर ही बाई कसली मला 7 वाजेपर्यंत झोपून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी मला ऑफिसला जायचं असतं. हिच्यामुळे अननेसेसरी मला वर्क फ्रॉम होम घ्यावा लागतो.
हिच्यामुळे हिच्यामुळे ह्याच्यामुळे बघा, ह्याच्यामुळे हा माणूस मला बोला नेहमीसारखं, मला एक तासात उठव.
हिच्यामुळे लक्षात ठेवा तुम्ही, हिच्यामुळे लक्षात ठेवा. हां, तर
मी उठले एक तासाने, पण
पण ही उठवत नाही. मी किती वेळा सांगितलं बाबा मला मारून झोपून उठव.
थोबाडीत मार, थोबाडीत मार तर उठत नाही.
हां, पण उठव. तर 7 वाजले आम्हाला उठेपर्यंत. त्यानंतर आजचा प्लॅन असा आहे का आज आहे तुळशीचं लग्न.
मला नाही. हॅलो.
आम्हाला काल वाटलं होतं की तुळशीचं लग्न आहे म्हणून काल आपण रांगोळी काढली ना.
नाही नाही, असं नाही आहे. Let me correct you. काल पंढरपूरला होतं, आज आपल्याकडे
अच्छा, मग त्याच्यामुळे हां ओके.
असं.
तर मग आज हिचा प्लॅन आहे का आज आपण जायचं विठ्ठल मंदिरामध्ये. पण विठ्ठल मंदिरामध्ये थोडा प्रॉब्लेम असा आहे का भरपूर रश असते.
भरपूर गर्दी असते, भरपूर रश असते.
सारथीला घेऊन थांबणं हे आमच्यासाठी मोठा टास्क असतो, त्याच्यामुळे आम्ही कधी कधी अवॉइड करतो. या एकादशीला ना बहुतेक गेल्या एकादशीला आम्ही गेलो होतो <laughs> तेव्हा स्टेशनपर्यंत ऑलमोस्ट लाईन गेली होती, तर आम्ही नाही थांबलो.
हां, गेल्या एकादशीलाच स्टेशनपर्यंत लाईन लागलेली.
तर आज बघूया किती रश आहे, त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे स्वामींच्या मठामध्ये.
ठरवू.
तर मग बघूया की
आणि स्वामींच्या मठात जायचं असं कारण ना की आमचे 100 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत.
thank you so much. असंच आमच्यावरती प्रेम करत राहा.
येस येस.
तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हां
तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर ते आम्हाला नक्की विचारा, आम्ही रिप्लाय करू त्याला. आणि Aajcha Vlog स्टार्ट करू.
हां, नक्की.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, संपूर्ण बघा.
आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा.
आपण भेटूया. कुठे चालली नानू? तू कुठे चालली?
हा बोल.
आबूर बाय केली सगळ्यांना, बाय कर.
दडाने काढले ना रांगोळी ती?
हां, मम्माची आहे.
हां, ती मम्माने काढली.
अच्छा बरं. हां हां बाबा, हां अच्छा, दिवा बाबांनी लावलाय.
ते तो दिवा बाबांनी लावला.
चला मी येतो, जेवायला येणार आहे. हा बाय. करा करा, तयारी करताय का? करा करा.
तयारी नाही. बाईकवरती मी केस वरती बांधते, खराब होतात.
अच्छा हो का. त्या ती बाजू दाखव जरा, ती बाजू.
काय काय
अरे वा वा वा. अरे कसा तू पडला बोलतेस ना?
मी हातात पकडलेला,
नॉनसेन्स, खोटारडी, एक नंबरची खोटारडी बाई आहे. हां, मला बोलते की कानातलं पडला, हिने सारथीने पाडला.
तिने पाडलाच होता, पण मी असं हातात पकडला ना.
नॉनसेन्स. हे बघा, हा आमचा आहे Vitthal Mandir विरारचा. फायनली आज आम्हाला भेटणार आहे दर्शन, कारण गर्दी नाही आहे इतकी.
आज आम्हाला भेटणार आहे दर्शन. हा,
पण असं का तुला का वाटतंय की का असं असावं?
मग मे बी कसं असेल, लोकांना आषाढी एकादशीचं जास्त महत्व असतं ना, कार्तिकीचं माहीत नाही तो कोण करत असेल फॉलो की नाही.
चल आपण दर्शन करूया पटापट.
हां,
बघू.
चल, ही काही फुलं आणि हार घेतला आपण, तुळशीचा हार आणि फुलं. का मॅडम? हो मॅडम.
का म्हणजे आज आपण विठ्ठलाच्या मंदिरात जातोय, मग आज तुळशीचा हार घालायचा.
अच्छा.
हो.
हां, ते गाण्यात पण मी ऐकलंय तसं. थोडी रश आहे, जास्त नाही आता.
थोडी रश आहे आणि भजन चालू होत आहे आता.
हो, आता भजन चालू होत आहे.
खूप छान टायमिंग वरती आलोय आम्ही.
थोडा वेळ ऐकू आणि मग जाऊ, है ना?
हा चालेल, 5 मिनिटं.
थोडं 5 मिनटं ऐकू. चल दे ना, ठेव ना मग.
दुर्वा नाहीत ना ह्याच्यामध्ये आतमध्ये?
नाही, गणपतीच आहे.
हा,
काय ग न्यान्यो,
तर तुझ्या हाताने ठेव. देवा गणराया, ह्या छोट्या छोट्या बाळाला तुझ्यासारखं बुद्धिवान. बाप्पाचा हात जोड, हात जोड, हात जोडायचे, हात जोडायचे. बाप्पा आम्हाला सुखी ठेवा, आम्हाला तुमच्यासारखं बुद्धिवान. हा, मम्माला पण छान छान ठेवा.
आतमध्ये गाभाऱ्यात जायला भेटेल.
हा
मस्त.
हा,
चल
ठेव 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 मग.
मारुती राया, जय भजन.
अरे वा, इथे शंकराचं पण मंदिर आहे. आता आतमध्ये जायला भेटणार नाही.
नाही, आता नाही आजच.
काय बाळा, आपण असंच पाया पडूया. स्लीपरी हा इथे, हळू जरा.
हा,
फायनली आम्ही फुगा घेतलेला आहे, कारण साथी मॅडम घरी गेले नाही आणि साथीला फ्रॉकला मॅचिंग फुगा तिने घेतलाय.
लोकांना प्रसाद भेटत नाही हां, आणि तुला भेटतंय तर नाटकं, एवढा नको ना तेवढा नको. बाय the way, आम्ही आलो आता स्वामी समर्थांच्या मठात आलो आहे.
मला पिवळ्यासारखा झाला, मला गोड खायला आजकाल.
दोन्ही दर्शन आपले छान झाले ना, मस्त झाले एकदम.
मस्त झालं दर्शन.
म्हणजे दोन्ही मंदिरामध्ये आम्हाला गाभाऱ्यामधून दर्शन मिळालं.
हा, मी अशी का मस्ती करते, खूप मस्ती करते मी.
म्हणजे काय मारामारी चालू आहे?
यांची काय मारामारी चालू बघ ना.
हां, का करतोय बुबू, का करतोय?
ही बघ कशी बघते. बुबू का करतो बाबू?
हां, तू नको जाऊ. हां, घेऊन जा, है ना.
थांब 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 थांब.
पप्पांचा फोन आलाय, नारळ आणायचे.
अच्छा,
नारळ आणि काय बोलले मी विसरले. नारळ आणि, अरे आताच बोलले, नारळ फोडून आणायचं आहे, अजून काहीतरी होतं.
नारळ फोडून आणायचं.
नारळ, नारळ आणि काय होतं?
मला दिवाळीच्या गिफ्टमध्ये ते बदाम भेटलेत ना, ते सगळे मी स्वप्नीला खायला सांगणार.
हां, अरे थांब मला आठवते. हां, नारळ आणि दूध, नारळ आणि दूध घेऊन जायचे आणि भजी काहीतरी भेटले तर ह्याच्यासोबत, भातासोबत.
वडापाव
हां, वडापाव घेऊया. इकडे एक आहे, मी ऐकलं आहे की इकडचा तो वडापाव फेमस असतो, बघूया भेटला तर घेऊन जाऊ.
अरे कानात घालायचं फक्त.
कानात घालायचं नाही अगं. बस.
बघ.
अरे वा, एक मिनिट.
हा,
क्या हुआ? हाँ, कुछ नहीं होता.
हो हो हो, झालं झालं झालं.
हा, बस बस.
झालं?
काय किती पाणी आलं डोळ्यात बघ.
बोल बोल बुवा, बोलो बुवा,
बोला बोला.
काका.
हां बुवा काका घेऊन जा.
किती रडायचं.
चला झालं. तर मित्रांनो welcome back. आपण आलेलो आहोत परत घरी.
सगळी कामं झालेली आहेत.
सारथीची सगळी कामं झालेली आहेत. सारथीची थोडी रडारड झाली सोनाराच्या दुकानामध्ये, त्यामुळे नंतर आम्हाला परत शूट करता नाही आलं, म्हणून मग आम्ही जेवलो वगैरे व्यवस्थित.
<laughs>
आमचा पत्राभात आम्ही खाल्लेला आहे. थोडे भजी आणले होते चवीसाठी आणि वडापाव हिला आणला होता.
आणि वडापाव मला.
त्यानंतर आता मॅडम जसे आपल्याला बोललेल्या होत्या, हिने आणलं आहे घाणीचं तेल, लास्ट
घाणीचं तेल नाही, घाण्याचं तेल.
घाण्याचं तेल, व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे. त्याच्यामुळे ही जसं लास्ट ब्लॉगमध्ये आपल्याला बोलली होती की माझं मसाज करून देणार आहे, तर आपण बघूया याचं मसाज करून. धरा मॅडम,
चला.
दाखव त्याचा ॲरोमा दाखव आधी.
काय मम नाही आहे बाळा ते, तिला वाटतं पाणी आहे.
प्युअर प्युअर पी ये मस्त ऐसा सब फ्रेश हो जाएगा.
गप्पा. ऑइल पुलिंग करतात पण ह्याने.
उद्या उद्या शिशी करताना त्रास नाही होणार.
नाही बाबू. आणि मग मी फेस पॅक लावलंय रागाचं, तर एक साईड सुकली आहे.
चुना आहे चुना.
नाही, चुना लावायची कामं स्वप्नील करतो. तर एक साईड त्याची सुकली आणि एक साईड थोडीशी बाकी आहे. तुम्हाला वाटतं हिने असं एका तोंडाला लावलंय की काय? ए थांब जरा, थांब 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 थांब, Shut up.
चल ना स्लो मोशन लवकर. किती हळूहळू करते ग काम, पटापट पटापट पाहिजे, हळूहळू काम आहे तुझी.
पकड हे. अगं मग बघायचं होतं ना.
ए, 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 ए.
हा स्वप्नील वास बघायचा.
बघितलं मी. अरे एकदम प्युअर असं ते आपण बोलतो हे पप्पा घरी सुकं खोबरं आणतात ना, त्याचा वास आला मला एकदम. हा हा हा.
काय बाळा, तिला बॉटल ओपन करून देते.
हम्म. हम्म. मस्त रे.
हा प्रँक आता नाही सक्सेसफुल झाला सारथीवरती, because ती बिझी आहे खेळण्यामध्ये.
बिझी आहे.
तुला पण लाव ना स्वप्नील हे फेस पॅक.
मालिश नको मला, नको, माझ्या फेसची मस्करी नाही आवडत मला. मालिश चांगली करतेस रे. गेल्या जन्मात मालिश केंद्रात होतीस का कामाला?
तिकडे स्वप्नील आलेला ॲज अ कस्टमर, मग तिथेच मी म्हटलं जाऊ दे आता 7 जन्म ह्यालाच बुक करूया.
हां. नको बस, देवाला सांगून मी माझा सातवा आठवा जन्म कॅन्सल करून घेईन पुढचा.
बघितलं? हं हं
बघितलं आपण 7 जन्म बस झाले ना, आता हा 7च पकडूया आपण.
पहिला असेल तर, दुसरं असेल तर
हां मी पुढचे कॅन्सल करून घेईन.
चालेल.
देवाला सांगेन, बाबा देवा ही माझ्या 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये पण नको वरती गेल्यावर. हां
इथून पुढे मला फक्त बोल, रेशू जरा मालिश करून दे.
देवा ए ए ए काय झालं?
अरे ना ना
इधर आ, इधर आ, इधर आ साले.
माझ्या बोटांवर उभी राहिली.
आ, पकड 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 पकड.
हा हा हा. इथं हाडं माझी चार.
ये ये इकडे, ये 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 इकडे ये. तुला मालिश करू मी? तुला मालिश करते, ये.
हा, करीला पण मालिश कर. डोक्याला डोक्याला मग आस आस करते वरती.
हं. आ आ, पहिली झाली आहे जी मालिश करून ती बॉटल. तुम्ही असा विचार करू नका पहिला गिराईक मी आहे. पहिला पहिला गिराईक हा होता आमचा, जो मस्ती करतोय मागे.
स्वप्नीलचे केस ना खूप रफ झाले आहेत, म्हणून त्याला मी हे ऑइल वापरायला चालू करणार आहे.
हां, अरे ॲक्च्युली आम्ही इकडे विरारला राहतो ना, त्याच्यामुळे इकडे कसं आहे की टँकरचं पाणी आहे. मग कधी ते बोरिंगचा मधून आणतात, कधी ते बावडीतून आणतात, मग आपल्याला माहीत नाही पडत. त्यामुळे माझी केस एकदम अशी रफ झालेली आहेत आणि पांढरी होत चालली आहेत. भरी जवानी में मैं बुढ़ा हो गया.
बुडवा जातो काय बुडवा बुडा बुडा हो गया तू.
हां, बुढा बुढा हो गया.
अरे हिचं काय चालू आहे
तुला आता मी चावणार.
माहिती आहे? म्हणून आमच्याकडे टँकरचं पाणी आहे ना, म्हणून मी ना केस नेहमी आमच्याकडे हे भेटतात ना, बाटल्या असे भेटतात पाण्याचे, त्याने मी नेहमी केस धुते.
नीला पण न्यान्यू.
आणि हिला पण मी तेच पाणी वापरते. बापरे, रिक्स नाही पाहिजे जरा सुद्धा.
बाय the way, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक <laughs> झालं माझं, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
काय?
आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय बाय.
चालू चालू. ए बेगारी कामगार लोक, पगार नहीं देगा तुमको.
हाड.
उस.